लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महागाव तालुक्यातील हिवरदरी येथे तीन दरोडेखोरांचा धुमाकूळ, शेतकऱ्याला बांधून तीस शेळ्या चोरून नेल्या. बातमी आहे महागावमधून. यवतमाळ महागाव तालुक्यातील गुंज येथे अज्ञात चोरट्यांनी तीस शेळ्यांसह गुरांची चोरी केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यवतमाळच्या महागाव तालुक्यातील गुंज येथील हिवरदरी रस्त्यावरील किसन चव्हाण हे आपल्या परिवारासह राहतात. त्यांच्या गोठ्यातून एक मेच्या रात्री सुमारे एक ते दीडच्या दरम्यान शेतकरी किसन पवार यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्याचप्रमाणे किरकोळ मारहाण करून या शेतकऱ्याचे हातपाय बांधून गळ्याला तलवार लावत गोठ्यात बांधलेल्या शेळ्या आणि गुरेढोरे घेऊन गेल्याची घटना घडलेली आहे. यावेळी शेतकरी संतोष पवार यांनाही किरकोळ मारहाण करण्यात आली. त्यानंतर गोठ्यात बांधून असलेल्या लहान मोठ्या तीस शेळ्या टेम्पोमध्ये टाकून पोबारा केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात आणि तालुक्यात दहशत निर्माण झाली असून चोरी गेलेल्या शेळ्यांची किंमत अंदाजे तीन लाख दहा हजार असल्याचं संतोष पवार यांनी बोलताना सांगितलं आहे. महागाव तालुक्यातील ही गंभीर घटना आहे. चोरून नेलेल्या शेळ्यांचा टेम्पो माहूर अथवा आर्णी मार्गे गेल्याचं संतोष पवार यांच्याकडून सांगण्यात येत आहे. महागाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन चौकशी केल्याचं प्राथमिक वृत्त आहे.
भाऊ, काय नाव तुमचं?
संतोष पवार.
संतोष पूर्ण संतोष किशन पवार.
किशन, संतोष किशन पवार.
अं, रात्री किती वाजताची घटना आहे अंदाजे?
एक वाजता.
रात्री एक वाजता ही घटना घडली. किती जण होते अंदाजे?
तिघं जण होते माझ्याजवळ.
म्हणजे ते तिघं जण होते का?
हो हो.
आता त्यां त्यांची गाडी बाहेर उभी होती?
हो, गाडी उभी बाहेर होती.
कोणती होती गाडी अंदाजे पाहिली का तुम्ही? काय गाडी पाहू शकले नाही?
नाही, गाडी नाही पाहिली. नाही पाहू शकलो मी.
मग तुम्हाला त्यांनी पकडलं, बांधून ठेवलं, काय केलं?
हो, बांधून ठेवलं बस.
कसं काय काय केलं त्यांनी?
त्यानं पूर्ण त्यानं मला आले की धरलं, बांधले हात पाय मी, तोंड दाबून धरलं, तोंडाला पट्टी लावली, मुंडकं झाकून घेतलं त्याने.
हं.
ते मला म्हणले मुंडकं जर काढतो तर कापून टाकतो म्हणले तुला.
हं, हं.
बस. पुन्हा मग त्याला म्हणलं तुम्हाला काय पाहिजे, काय करायचं, मी काय केलं म्हणलं तुमचं.
अजून मग त्याच्यानंतर? हं, हं.
ते म्हणलं बकऱ्यानी आला आलो म्हणून म्हणलं घेऊन जावं म्हणलं, मग काय न्यायचं ते तुम्हाला, मला जीव मला काला कापता म्हणलं, मी काय केलं म्हणजे लेकरं बाळात म्हणलं, मी वनवास करू नका म्हणलं.
हं, हं, हं. हं, हं. दोन मिनिटं.
बस एवढंच म्हणलं त्याला. मी मग मी मुका राहिलो, मग त्याने चक दावणी कापल्या, गाडीत भरल्या आणि घेऊन गेली.
हं.
मी मग मुकत आलो तसं.
किती होत्या बकऱ्या अंदाजे?
बकऱ्या तीस होत्या लहान मोठ्या सगळ्या.
आ- अंदाजे किंमत किती किती असेल सगळ्या तीस बकऱ्यांची?
तरी दहा हजाराच्या वरून बकऱ्या होत्या सगळ्या.
म्हणजे तीन लाखाच्या वर तुमचं नुकसान झालं.
हो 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 हो
बरं. आता पोलीस स्टेशनचे आले होते सगळ्यांनी चौकशी केली पोलीस आहेत?
हो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.